त्यांचं एक वेगळं गॅटमॅट आहे. मध्यंतरी मी एका अ, समारंभात आम्ही सगळे होतो जिकडे, तिथे आई पण होती आणि अ, इतर लोक पण. मी त्यांचे फोटो काढलेत लपून, कारण ते दोघं असे कोपऱ्यात असे हात वगैरे ठेवून एकमेकांशी असे
गॉसिपिंग.
असे खुदू खुदू हसतायत, काहीतरी सांगतायत किस्से आणि मी नाहीये त्यात, मी दूर बसली आहे आणि मला असं लागलं की ह्यांचं वेगळं काहीतरी. मी लपून फोटो काढलेत त्या दोघांचे, त्यांचं काहीतरी चालू असतं कुरघोड्या.
पण असं कधी झालंय की अ, सुव्रतमध्ये आणि तुझ्यामध्ये काहीतरी खटक्या उडालंय, नवरा बायकोत ऑब्व्हियसली होतात, आणि ते आईजवळ आपण बोललोय तर आईने त्याची बाजू घेतली, तुझंच चुकलंय, हे असं झालंय, असं होतं?
हो. नाही, हा म्हणजे होतं कारण <chuckles> ऍक्च्युली एक किस्सा मला आठवतोय, लग्नाआधीचा होता हा, आणि म्हणजे हा जस्ट आधीचा असा.
एक दिवस आधीच.
आम्ही अं, माझं आणि सुव्रतचं आम्ही गा- कुठून तरी गाडीतनं येत होतो आणि खूप मोठं भांडण गाडीत होत झालं आणि मी अशी उतरले गाडीतनं वगैरे, मी चालत येईन घरी वगैरे असं म्हणून मी चालत निघाले आणि तो गाडीतनं येत होता. बरं तो असं नाही की माझ्या मागे मागे आला वगैरे, तो गाडीने निघून गेला पुढे घराखाली. त्यामुळे मी चिडत आणि अशी चालत घरापर्यंत पोचले आणि तो बाहेरच थांबला होता कुठेतरी, तो घरी आला नव्हता तोवर. तर मी वर गेले आणि ताई म्हणाली की कुठे आहे सुव्रत, काय चाललंय, काहीतरी गडबड झाली दिसते. मी म्हटलं की असं असं भांडण आहे, मला नाही बोलायचं वगैरे. आणि मग त्याचा मला मेसेज आला की मी वर येणार नाही, मी मा- मावशीला काय सांगणार आहे, मी काय बोलू मी तिला वगैरे हे ते. तर मी तिला म्हटलं की सुव्रत म्हणतोय की तो काही वर येणार नाही आहे घरी, त्यामुळे मला माहीत नाही आता काय वगैरे. तर आई असं झालं की ओके ओके. मग त- ती ती म्हणाली नाही सुव्रतला सांग ये. मग तिने बोलावलं सुव्रतला, सुव्रत खा सुव्रत खाली आला, आई खाली गेली घरून उतरून आणि मग त्याची एक समजूत घातली की असं नसतं, असं ठीक आहे वगैरे.
नाही, खाली आले मी.
आणि मला असं की हा <laughs> I said, माझी पण कोणीतरी समजूत घाला. मग त्याची समजूत घातली, त्याला वर बोलावलं वगैरे, असं हे सगळं हा एक फील घेतला तिने की जा बाई, असं एक एकदा ती एक दोनदा तिने केलंय असं, पण अं, आता ती त्यालाही हक्काने रागवते, त्यामुळे ठीकच.
हो. नाही तेव्हा म्हणजे होतं अँक्शियस होतोच माणूस आणि तेव्हा मला म्हटलं की असा हा म्हणजे हे भांडण इथेच आणि नाही, एक मोठं भांडण मला आठवते तेव्हा लग्न झालेलं नव्हतं. त्याचं नाटक चालू होतं आषाढ का आषाढ बार नावाचं चंदू कुलकर्णीचं नाटक, जे खूप महत्त्वाचं नाटक आहे आणि खूपच छान काम करायचं.
हम्म.
मी त्याच्या ओपनिंगला गेले होते. सखी तेव्हा नव्हती वाटतं लंडनहून, मग परत आली तेव्हा आषाढ बारच्या वेळेला.
त्याच्या आधी, हा मी जायच्या आधी.
हम्म.
हम्म.
सो तेव्हा आणि त्याला तेव्हा काहीतरी त्रास पण झाला होता, इथे पायाला काहीतरी आलं होतं त्याला, तर शेक पण द्यायचा असतो आणि प्लस त्याचा ठाण्याला प्रयोग होता. आणि सखी उठली आणि मला म्हणाली मी पुण्याला निघाली आहे. तर तो तिच्याशी तो म्हणाला की ठीक आहे मग मी पण तुम्हाला ठाण्याला सोड आणि पुढे जा.
हम्म, हम्म.
आणि मग ते टायमिंगचं त्यांचं असं झालं की हिला निघायचं होतं आणि मग ती त्याचं दार वाजवत होती बाथरूमचं आणि त्यांचं खूप मोठं भांडण झालं आणि असं.
तर मला माहिती आहे एक ॲक्टर म्हणून की ठाण्याचा प्रयोग आहे आणि म्हणून म्हणजे तो नक्की अंघोळ करताना मधल्यामध्ये चक्री करत असणार मनामध्ये, म्हणून he is taking time आणि त्याला ते शेक पण द्यायचा होता वगैरे. तेव्हा मी सखीला म्हणले की थांबा आणि don't make it a practice, हे घाण भांडणाची प्रॅक्टिस ठेवू नका, ही हे चुकीचं आहे. तुला जायचं आहे म्हणजे असं काय आहे तिथे, काही वाट बघताय का, तर तू जा. त्याला तो रिहर्सल करत असेल आतमध्ये, तो तर हो तेच करत होतो मी, असं तो गुपचूप म्हणाला. कारण की त्याला मला अंदाज आहे त्याचा की मा-, माणूस कधीच शेवटी करतो, एक चक्री करायची असते किंवा मनातल्या मनात बोलून घ्यायचं, कारण की ते काही कमर्शियल नाटक नाही आहे की रोजच्या रोज आहे, काही करायची गरज नाही. तर तेव्हा मला असं वाटतं की तेव्हा मी मध्ये पडले होते की जर दोघी शांत राहा, आणि हिला मी सांगितलं होतं की त्याचा प्रयोग आहे, तू नुसतीच जात आहेस, तर त्यामुळे या वेळेचं काही हे नाही आहे.
आणि तेव्हा आमची भांडणं पण अशी नवीन होती. आता आमच्यात एवढी भांडणंही होत नाहीत माझ्यात आणि सुव्रतमध्ये, पण या दॅट. आणि तिथे उलट आहे, म्हणजे माझ्या सासरी उलट आहे, तिथे माझे खूप लाड करतात सगळे. <laughs> माझी सासू, मा- मा- सुव्रतचे मामा मामी, त्याची बहीण, सगळे everybody is very nice to me.
<laughs>
त्यामुळे तिथे मी खुश असते.
हा, मग तिचं काही चूक नाहीये असं त्यांचं.
हां.
हो. <laughs>